कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिल्याच्या निषेधार्थ विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा पुतळा जाळला गेला. काल सायंकाळी साडेसहा वाजता नगर मनमाड राज्यमार्गावर पाण्याच्या टाकी चौकामध्ये उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, तालुका प्रमुख सचिन म्हसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीनं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, राष्ट्रवादीचे सुरेश निमसे, संतोष आघाव यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड रस्त्यावर येत राहुल नार्वेकर यांच्या पुतळ्याचं दहन करत त्या पुतळ्याला जोडे मारले गेले. यावेळी दोनही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली. आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने दिल्यामुळे शिवसेना ठाकरे गट संतप्त झाला.
आज विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला, हा निकाल येण्या अगोदरच असं वाटत होतं की निकाल हा असाच लागणार आहे, कारण की देशाची जी परिस्थिती पाहता आतापर्यंत सर्वोच्च न्यायालय असेल आणि ज्या ज्या घटना घडत आहेत देशात त्या सगळ्या ठिकाणी म्हणजे लोकशाहीची जवळजवळ पायमल्ली होत आहे. लोकशाहीची आपली जी घटना आहे, भारतीय राज्य घटना, याचं प्रत्येक ठिकाणी कशी तोडमोड करता येईल याचं हे हे लोक फक्त एखादी जागा पाहू राहिले आणि ही देशाची वाटचाल याच्यावरून असं वाटतं की देशाची वाटचाल ही निश्चितच हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि कुठल्या तरी एका काटाला पाठीशी घालण्याचं काम चालू आहे आणि हा निकाल निश्चितच ठाकरे गटाच्या विरोधात जाईल याची पूर्ण कल्पना आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना होती आणि बरोबर यांना जी शंका होती ती शंका यांनी खरोखर ठरवली.
अत्यंत घातक, घाणेरडा आणि लाजीरवाणा असा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला आहे. कारण असा निर्णय की शिवसेना कुणाची हे जर विधानसभा अध्यक्ष विचारतात हे अत्यंत चुकीचं आहे. कारण ज्या वेळेला मी बघितलं राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत राहुल नार्वेकर राज्य विधानसभेचे अध्यक्ष हे शिवसेनेत आले होते आणि मग ते ज्या वेळेस शिवसेनेत आले त्यांना माहित नव्हतं का शिवसेना कुणाची. आज तुम्ही महाराष्ट्रात काय, देशात काय, पाकिस्तानात जाऊन विचारा शिवसेना कुणाची, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, शिवसेना उद्धव ठाकरेंची.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी शिवसेना आमच्या हक्काची,
शिवसेना कोणाची आहे? आणि आज जरी त्यांनी
शिवसेना आमच्या हक्काची.
त्यांना जरी सत्तेचा माज आणि मस्ती आली असेल तरी तुम्हाला सांगतो की ह्या महाराष्ट्रातली जनता ही दूध खुळी नाही, जनतेला सगळं माहिती आहे. अहो, ज्या वेळेस बाबरी मस्जिद पडली त्यावेळेला एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने सांगितलं होतं की भारतीय ती बाबरी मस्जिद पडली त्यात आमचा कुठलाही संबंध नाही. आणि तेव्हा बाळासाहेब ठाकरेंना फोन आला आणि बाळासाहेब ठाकरेंना विचारलं की बाबरी मस्जिद पडली पण भारतीय जनता पार्टीवाले कुठलाही याच्यात सहभाग घ्यायला तयार नाही, ते कुठलंही म्हणजे अंगावर यातलं कुठलंही कारण घेत नाही. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर तिचा मला सार्थ अभिमान,
एक नंबर बरोबर आहे. जय भवानी.
तिचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला सांगा, बाळासाहेब होते म्हणून आजही मुंबईत महाराष्ट्र महाराष्ट्रातला माणूस मुंबईत सुरक्षित जाऊ शकतो. अहो, ही भारतीय जनता पार्टी होतीच काय? ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं बोट धरून महाराष्ट्रात आली आणि आज सत्तेची मस्ती आल्यावर पहिले शिवसेनेला गाडायला निघले आणि आज जे षडयंत्र रचलं, जो एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, त्या मुख्यमंत्र्याला एक रिक्षा चालवत असताना बाळासाहेबांनी जवळ घेतलं, उद्धव साहेबांनी त्याला इतकं मोठं केलं की अनेक जे राज्यातले मंत्रिपद त्याला दिले आणि आज तो माणूस उलटला. पण हे त्यांनी जरी काही षडयंत्र केलं तर हे महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही. येणाऱ्या निवडणुकीत आणि हिंमत असेल तर निवडणूक घेऊन दाखवा तुम्ही, हे तुमचे बावले कुठपर्यंत नाचवतात, परंतु हिंमत असेल तर निवडणूक घेऊन दाखवा आणि निवडणुकीतून जनता जे न्याय देईन, जे न्याय करीन तो शंभर टक्के आम्हाला मान्य असेल.
याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख भागवत मुंगसे, शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, शहराध्यक्ष संजय म्हसे, विजय शिरसाट, कैलास कोहकडे, सचिन लाटे, ईश्वर कुसमुडे, राहुल चोथे, हमीद पटेल, सचिन करपे, रोहन भुजाडी, कैलास शेळके, पोपट शिरसाट, राष्ट्रवादीचे सुरेश निमसे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव, नवाज देशमुख यांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.